भैरवनाथ महाराज कालाष्टमी उत्सवाच्या निमित्तानं, श्री खंडोबा महाराजांच्या उत्सवाच्या निमित्तानं कुरुळी ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित या भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीच्या निमित्तानं आलेल्या सर्व बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीनांचं प्रथमतः मी कुरुळी ग्रामस्थांच्या वतीनं तसेच अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो. सालाबादप्रमाणे आपण पाहतोय कुरुळी ग्रामस्थ अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करत असतात. आशिया खंडातील सर्वात मोठी असलेली औद्योगिक नगरी आणि आपण पाहतो ही सर्वात मोठी MIDC असलेला हा परिसर आणि असं असताना देखील या उद्योगनगरीमध्ये गावाचं सांस्कृतिक परंपरा जपण्याचं काम कुरुळी ग्रामस्थ अनेक वर्षापासून या ठिकाणी करत आलेले आहेत. मग ते करत असताना भैरवनाथ महाराजांचा उत्सव म्हणून बैलगाडा शर्यतीचं आयोजन अतिशय नेटकेपणाने या ठिकाणी होतंय. ते करत असताना घड्याळवाला असेल, निशाणवाला असेल, घड्याळावर आमचे सर्वांचे आपले मार्गदर्शक नितीन शेठ थिगळे चेअरमन आहेत. निशाणाचं कामकाज बंटी साबळे करतायत. मोठ्या स्वरूपात बक्षिसं या ठिकाणी ठेवलेली आहे. 4 दिवस पहिली फेरी होईल आणि त्यानंतर फायनलचा राऊंड, सेमी फायनल आणि मेगा फायनल होईल. त्यासाठी मोठ्या स्वरूपात बक्षिसं या ठिकाणी आहेत, ती आपल्याला अनाउन्सर मंडळींनी वाचून दाखवलेली आहे. बक्षिसांची कोणतीही कमतरता या ठिकाणी नाही. गावकऱ्यांचं नियोजन चांगलं आहे. आता फक्त राहिला विषय बैलगाडा मालकांनी या ठिकाणी नियम अटींचं पालन केलं पाहिजे आणि यात्रेची शोभा वाढवली पाहिजे. या ठिकाणी आपण अनेक ठिकाणी पाहतोय, गेल्या 2 वर्षापासून आपण मीटिंग घेतली, त्या माध्यमातून नियम अटी केल्या, त्यामुळं घाटामध्ये कुठंतरी एक सुसूत्रता आलेली आहे. टोकनच्या लाईनला गोंधळ व्हायचा, गाडेमध्ये यायचे, म्हणून आपण टोकनची सिस्टीम या ठिकाणी PDFद्वारे चांगली केलेली आहे. कुरुळी ग्रामस्थांनी देखील सांगितलेलं आहे, टोकन निघून गेला तुमचा सन्मान केला जाईल, तुमचं डिपॉझिट परत दिलं जाईल, परंतु गाडा जुंपून दिला जाणार नाही. थंडी असल्यामुळं घाट थोडासा लेट चालू झाला आहे. 195 गाडे पळवायचे. मी लाईव्हच्या माध्यमातून सर्व बैलगाडा मालकांना सांगतो, आपण कृपया लेट होऊ नका, टोकनवर या, आपलं डिपॉझिट परत घेऊन जा आणि आपल्या वेळेवर गाडा पळवा. टोकन निघून गेलं, कृपया गाव मोठं आहे, मग याला त्याला सांगून गावाला अडचणीत आणायचं काम करू नका. आपल्या आपल्या टोकनला या आलंच पाहिजे. टोकन निघून गेला आपल्याला जुंपण्यास संधी नाही. जर संध्याकाळी वेळेत उरकलं तर गाव कमिटी विचार करेल आणि मगच तुमचा विचार केला जाईल. नियम अटी या ठिकाणी अतिशय कडक आहेत.
आपण संघटनेने घालून दिलेल्या सर्व नियम अटी आपल्याला माहितीच आहेत. डिपॉझिट 2000 रुपये घेतलेला आहे, 500 रुपये कट होतील. आपला गाडा आला, आपलं डिपॉझिट या ठिकाणून आवर्जून घेऊन जायचे, नंतर कोणती तक्रार करायची नाही. त्याचप्रमाणे बैलगाडे टोकन पद्धतीनेच आहेत. बैलांच्या बाबतीत एक नियम आहे, जो बैल एकदा जुंपलाय तो जर डबल जुंपला तर दोन्ही गाडे बाद केले जातील. जरी गाडा जुंपताना कमिटीच्या लक्षात आलं नाही की बैल डबल आहे, तरी नंतर जरी लक्षात आलं तरी नंतर देखील दोन्ही गाडे बाद केले जातील. त्यामुळे कृपया कोणी डबल बैल जुंपू नका. पहिल्या फेरीला कांड हे 70 फुटावर राहील व फायनल व मेगा फायनलसाठी हे 60 फुटावर राहील. सेमी फायनलसाठी 60 गाडे घेणार आहेत व मेगा फायनलसाठी 30 गाडे घेणार आहेत. त्याचा नियम आत्ताच गावकऱ्यांनी सांगितलेला आहे, त्यामुळे त्याबाबतही कोणची तक्रार आपली नसावी. त्यानंतर आपण पाहतोय गेले अनेक दिवस काठी चापकाची चर्चा चाललेली आहे. या ठिकाणी कमिटी अतिशय कडक आहे, तुम्ही काठी चाबूक अजिबात घाटात आणायचा नाही. आणि अजून एक प्रकार चालू झालाय, आपण बैलगाडा जुमतो. माझी सगळ्या बैलगाडा मालकांना विनंती आहे, आपण ज्या वेळेला वासरं घाटात शिकवतो त्यावेळेला काही तुम्ही डबळा वगैरे बांधला, खुळखुळा बांधला ते ठीक आहे, आपण बैलाला शिकवत असतो. परंतु आपण बैलगाडा म्हणतो, मी बैलगाडा म्हणजे काय, तर बैलगाडा जो असतो त्याला आपण पाहत असतो की ते शंकराचं वाहन आहे आणि नंदी हे शंकराचं वाहक आहे, म्हणून त्या बैलगाड्याला आपण पाय लावत नाही, त्याच्यावर पाय ठेवत नाही, कारण त्यावर साक्षात महादेव बसलेले आहेत असं आपण समजतो आणि नंदीद्वारे त्याचं ओढायचं काम करतो. त्याला पाय लावू नये. आणि त्याला आता आपण डबडी बांधायचा एक नवीन प्रकार आणलाय, तर तो या घाटात चालणार नाही असं गावकऱ्यांनी या ठिकाणी सांगितलंय. त्यामुळं कुणी त्या गाड्याला, गाडा लोखंडी असतो, हलक्या वजनाचा आहे, तो भरपूर वाजतो ना, डबड्याने असा काही वेगळा प्रकार होत नाही. त्यामुळं डबडी बांधून गाडा कुणी घाटात आणायचं नाही असं कमिटीचं या ठिकाणी स्पष्ट म्हणणं आहे. त्यामुळं तो एक नियम पाठा. हा, आणि ज्या गाड्याला डबा बांधलेला दिसेल अलाउन्सर मंडळी, त्याचं सेकंद सांगितले जाणार नाहीत. तुम्ही या ठिकाणी या, बक्षिसं भरपूर आहेत, काटा जुपणी करा, नियम अटीचं पालन करा आणि अमर्याद बक्षिसं तुम्ही जिंकून जा. आपली बारी एक नंबर करा. कमिटीचं कोणत्याही प्रकारची अडचण आपल्याला नाही. आणि काठी तर अजिबात या ठिकाणी दिसता कामा नये. अनेक ठिकाणून फोन येतात की काठी चापकाचा वापर होतोय, कमिटी लक्ष घालत नाही. सर्व मंडळी आपलीच असतात, कुणाला बोलता येत नाही. बोलून वाईट होण्यापेक्षा आपण काठी वापरू नका. नंतर जर माईकवर कुणी बोललं तर नाराज होऊ नका. आणि आता 9 वाजायला आलेले आहेत. गाडा मालक आपापली बैल या ठिकाणी आणा आणि 195 गाडे या ठिकाणी पळवले गेले पाहिजेत. सर्वांनी सहकार्य करा. अतिशय चांगल्या पद्धतीने आणि आपण अनेक घाटात पाहिलंय आणि टायमरचा नियम सर्वांना माहितीच आहे. 4 मिनिटाचा टायमर आहे आणि अलाउन्सर मंडळी बीर केलं की टायमर या ठिकाणी चालू होणार आहे. आपण देखील सर्वांना समान न्याय द्यायचा आहे. आपलंही कामकाज अतिशय चांगलं चालतंय, त्यामुळं आपण देखील वेळेचा अपव्यय न करता गाडे कसे उरकले जातील, थंडीचे दिवस आहे, संध्याकाळी अंधार लवकर पडतोय, त्यामुळं आपण देखील कमिटीला सहकार्य करायचंय. आपापले जुपणी बहादर असतील, बैल जुपणार मंडळी असतील, त्यांना आपण वेळेत सावध करा, काटा जुपणी करा आणि या ठिकाणी सेमी फायनल फायनलचे मानकरी व्हा. अशा या सर्व बैलगाडा मालकांना मी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा कुरुळीकर ग्रामस्थांनी जे खूप चांगलं असं नियोजन केलंय, ग्रामस्थांना देखील या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.